आढळरावांनी अजित पवारांच्या मागे जायला नको पाहिजे होतं असं तुम्हाला म्हणायचं का?
हा, त्या काय पदासाठी इकडे तिकडे जात्यात हो. ते आढळराव सारखा पक्ष बदलतोय, ते एका जागेवर थांबना.
ते इकडून तिकडे तिकडून इकडे उड्या मारतात आणि त्यांचं काय सांगायचं? त्यांच्या चोऱ्या पाचवायच्यात ना त्यांना, मग त्यांचं काय सांगायचं बुवा आम्हाला?
आम्ही शिवसैनिक असताना आम्ही दहा वर्ष त्यांना मतदान केलं, पण आमच्या आमचा विचार त्यांनी केला नाही, म्हणून आम्ही त्यांना आता मतदान करणार नाही.
हे दादा यांनी इकडं हनवडीन तिकडं हनवडीन, ते जाऊ द्या मोरू द्या. ते शेतकऱ्यांबद्दल काय करते नाही, शेतकऱ्यांबद्दल काय बोलते नाही, त्यांना शेतकऱ्यांचं काय घेणं देणं नाही.
History tells us that powerful people make places powerful.
खासदार साहेब अमोल कोल्हे यांच्याकडून कामं झालेली आहेत मळ्यामध्ये, आमच्या मळ्यामध्ये पण वैयक्तिक पाठीशी आम्ही सगळं शेतकरी वर्ग उभेच आहे. ते शेतकऱ्यांनाच पाठिंबा देतात. खासदार आता शेतकरी वर्गातले ते आमच्यासारखेच ते खूप चांगले. इथून पुढच्या काळात आम्हाला अमोल कोल्हे साहेबांची भरपूर गरज आहे.
आपला कौल कुठे राहील?
हा, तसा आमचा कौल म्हणजे गावातला सगळा ओव्हरऑल नाही सांगता येत, पण कमीत कमी मी थोडा जो अभ्यास केला आहे त्यानुसार मला तरी वाटतं की बाबा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे उभे आहेत अमोलजी कोल्हे साहेब, तर त्यांच्या साईडला कौल येईल.
खासदार कोणता निवडायचा?
अमोल कोल्हे.
जे विद्यमान खासदार आहे अमोल कोल्हे यांनी शेतकऱ्यासाठी एक त्यांच्या काळामध्ये संसदेमध्ये चांगलं काम केलं. आज एकंदरीत वातावरण जर बघितलं तर वातावरण आज थोडं कोल्हेंच्या दिशेने आहे.
अमोल कोल्हे साहेब दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला एक अठ्ठावन्न हजार चारशे त्र्याऐंशी मतांनी विजय झाले. तुम्हाला दोन हजार चोवीसचा येणारा चार जूनचा निकाल एवढं सांगन, दोन लाख अठ्ठावन्न हजार चारशे त्र्याऐंशी मतांनी अमोल रामसिंग कोल्हे या ठिकाणी विजय झालेला आहे.